रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड नगरपरिषद निवडणुकीसाठी पालिका प्रशासन सज्ज. निवडणूक अधिकारी रूपाली रेडेकर. कुरुंदवाड नगरपरिषद निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र सादर करण्यापासून ते निकाल जाहीर करेपर्यंत सर्व प्रशासकीय तयारी पूर्ण झाली असून पालिका प्रशासन पूर्णपणे सज्ज असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी कार्यालय पुनर्वसन विभागाच्या तहसीलदार सौ रूपाली रेडेकर यांनी दिली आहे.
कुरुंदवाड पालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत आणि सर्वपक्षीय बैठकीत त्या बोलत होत्या. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्य अधिकारी अनिल कुमार देसाई, कार्यालय अधीक्षक श्रद्धा वळवडे, शिवमाला भोसले, स्नेहल सोनाळकर आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना तहसीलदार श्रीमती रेडेकर म्हणाल्या, अपक्ष उमेदवारांना अर्ज सादर करताना पाच सूचक आणि पाच अनुमोदकाची आवश्यकता आहे, तर पक्षीय उमेदवारांना एका सूचक एका अनुमोदकाची आवश्यकता आहे, अशी कायद्यानुसार तरतूद आहे. जातीच्या आरक्षणातून निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांसाठी जात पडताळणी कार्यालयाकडे प्रस्ताव सादर करण्यासाठी पालिका प्रशासनाकडून आवश्यक पत्र देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तसेच नामनिर्देशनासाठी लागणारी ना हरकत प्रमाणपत्रे व विविध प्रशासकीय कागदपत्रे देण्यासाठी पालिका प्रशासनाच्या वतीनं अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली आहे. इच्छुक उमेदवारांनी पालिकेच्या संबंधित विभागाशी संपर्क साधून आवश्यक प्रमाणपत्रे वेळेत मिळवावीत असे आवाहन केलं. निवडणुकीच्या सर्व टप्प्यांसाठी नामनिर्देशन, छाननी, माघार, मतदान आणि मतमोजणी, आवश्यक मनुष्यबळ, साहित्य आणि सुविधा यांची तयारी पूर्ण करण्यात आली आहे. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक, कायदेशीर आणि सुयोग्य रीतीने पार पडावी यासाठी सर्व अधिकारी कर्मचारी सज्ज असल्याचे त्यांनी नमूद केलं. यावेळी तानाजी आलासे, दीपक परीट, सूरज शिंगे, पप्पू पाटील, सद्दाम तहसीलदार आदी नागरिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आनंदा शिंगे, कुरुंदवाड.